नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, आपण आता आपल्या जे प्युअर गावरान आहेत त्यांना सोडण्याची वेळ झाली आहे. तर बघू शकता आपण आता सोडणार आहोत. ते सगळेजण आले आहेत, 2 मिनटं थांबा. आता लगेच आपल्या जे कोंबड्या आहेत त्यांना आपण सोडणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण यांना सकाळी सकाळी आज खिचडी टाकली आहे. तर आपल्या इथं होता कार्यक्रम, त्यामुळे आपण खिचडी बनवली होती आणि ती खिचडी वेस्ट होऊ नये म्हणून आपण आपल्या कोंबड्यांना शेताकडे आणली आहे. तर यांना बघू शकता कशा पद्धतीने खिचडी खात आहेत. तर अशा पद्धतीने घरचं काही वेस्टेज पण वाया जात नाही, ते बघू शकता.
पूर्ण पक्षी आपले प्युअर गावठी आहेत आणि जे समोर दिसत आहेत ते बघू शकता. जेवढे यांना खाद्य भेटेल मित्रांनो तेवढेच पक्षी जास्त क्वालिटीमध्ये दिसतील आणि अंड्यांना पण वाढ होईल. पूर्ण पक्षी फ्री रेंजमध्ये आपण सकाळी सकाळी सोडतो. त्यानंतर यांना खाद्य टाकतो आपण. नंतर मग सायंकाळी 3 ते 4 वाजता आपण यांना खाद्य टाकत असतो. जास्त पक्षी असल्यामुळे यांची सोय व्हायची नाही म्हणून आपण 2 वेळेस यांना खाद्य टाकतो. आपण एक काल व्हिडिओ सोडला आहे यूट्यूबवर की आपण दूध व्यवसायामध्ये कुक्कुटपालन करतो, तर दूध व्यवसायामध्ये आणि कुक्कुटपालनामध्ये जोडधंदा केल्यावरती काय फायदा होतो ते त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर एकदा नक्की ते व्हिडिओ जाऊन बघा आणि सबस्क्राईब पण करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ असेच पाहायला भेटतील. हे बघू शकता अशा पद्धतीने गावरान कोंबड्या दिसतात. ते अलीकडले बघू शकता मल्टी कलरमध्ये आहेत. नेटवर्क कमी असतो त्यामुळे थोडं ब्लर दिसतं मित्रांनो आणि कॅमेरा पण चांगला नाही आहे, तरी पण आपण लाईव्हला येत असतो. 36 जण लाईव्हला आली आहेत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. बघू शकता कशा पद्धतीने खिचडी खात आहेत.
आणि जर तुमच्यापाशी जास्त पक्षी असतील त्यांना या सकाळी एक टाईम भात करून टाकत जा, जेणेकरून खाद्य कमी खाद्यामध्ये जास्त पक्षी होतील. लाईक करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त कुक्कुटपालनाविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर आपले कोणी कुक्कुटपालन मित्र असतील त्यांना आपले लाईव्ह शेअर पण करा. त्यांचे काही प्रश्न असतील तर त्यांचं पण आपण उत्तर देण्याचे प्रयत्न करू. आपले 618 सबस्क्रायबर झाले आहेत, तर सपोर्ट करा मित्रांनो, लवकरच आपले 1K subscriber होतील. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी खूप खूप धन्यवाद. बघा लगेच त्यांची उडी पडत आहे खिचडी खाण्यासाठी. आज खूप जण लाईव्हला आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपला एक नवीन पुन्हा व्हिडिओ येईल. जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर प्रश्न विचारा मित्रांनो, कमेंट करा. आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर मांडण्याचे प्रयत्न करू. आणि आता लाईव्हमध्ये पण कमेंट करा, जेणेकरून आपण आता पण उत्तर देण्याचे प्रयत्न करू. जे कुक्कुटपालनाविषयी आपल्याला माहिती असेल त्याचे आपण उत्तर देण्याचे प्रयत्न करू.
तर भेटूया मित्रांनो पुन्हा एका नवीन लाईव्हमध्ये. उद्या पण याच टायमाला लाईव्ह येईल.
लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा एकदा म्हणतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून आपल्याला कुक्कुटपालनाविषयी माहिती भेटेल. धन्यवाद.